रामकृष्ण हरी माऊली. आषाढी एकादशीच्या निमित्ताने गिरगाव वारकरी संप्रदायाच्या वतीने दिनांक एकोणतीस जून रोजी भव्य दिंडी सोहळ्याचे आयोजन केले होते. अनेक वर्षांपासून ही परंपरा सुरू आहे. यंदाचे हे सोळावे वर्ष. मंदिरात पालखीचे पूजन करून ह्या भव्य दिंडी सोहळा कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि प्रमुख उपस्थितीत कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा उपस्थित होते. दिंडी सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणात गिरगावकर उपस्थित होते. अगदी विठ्ठलाच्या नामस्मरणाने गिरगाव दुमदुमून गेलं होतं व वारकऱ्यांनी विठ्ठल नामाच्या गजरात दंग झाले होते. लहान थोर मंडळीपासून अगदी वयोवृद्ध वारकरी सहभागी झाले होते. ते म्हणतात ना, श्रद्धेला वय लागत नाही, हे गिरगावच्या दिंडीत अनुभवायला मिळाले. या कार्यक्रमात वारकऱ्यांनी अनेक वेशभूषा साकारल्या होत्या आणि सर्वांच्या तोंडून फक्त रामकृष्ण हरी माऊलीचा गजर होत होता. हा दिंडी सोहळा पाहून देह खरंच विठ्ठल विठ्ठल झाला. पाहूयात गिरगाव दिंडीचे दृश्य.
आजच्या या वारीबद्दल काय सांगा?
नमस्कार. सर्वप्रथम मी गिरगाव वारकरी संप्रदायातर्फे तुम्हा सर्वांचं इथे गिरगावच्या भव्य दिंडी सोहळ्यामध्ये स्वागत करत आहोत. गिरगाव वारकरी संप्रदाय आयोजित ही हा जो काय वारी सोहळा आहे, भव्य दिंडी सोहळा आहे, हा गेली सोळा वर्ष असाच अविरतपणे चालू आहे. आपण आषाढी एकादशीच्या आदल्या रविवारी हा सोहळा गिरगावमध्ये साजरा करतो दरवर्षी. याचा उद्देश, मुख्य उद्देश एवढाच आहे की जेणेकरून मुंबईचं जे जीवन आहे, जे आपण बघतो घड्याळाच्या काट्यावरती, रेल्वेच्या टायमटेबलवरती आपण जे धावत असतो, तर मुंबईच्या बाहेरच्या लोकांना जाता येत नाही वारीसाठी, किंवा सर्वांना वारीचा अनुभव घेता यावा. ह्या वारीमध्ये जे काही खेळ होतात, वारीमध्ये तो काय एक सरेंडरचा जो भाव आहे, मी तुम्हाला सर्वप्रमाणे सगळं वाहून देत आहे विठ्ठलाच्या पायाशी, हा वारीचा भाव इथे मुंबईमध्ये सगळ्यांना अनुभवता यावा त्यासाठी आपण ही गिरगावची वारी सुरू केली. गेली सोळा वर्षे ही वारी अशीच अथकपणे चालू आहे. या वारीचं तुम्ही जर महत्वाचं वैशिष्ट्य म्हणाल तर या वारीचं असं आहे की अंदाजे वयाच्या दोन दुसऱ्या वर्षापासून वयाच्या नव्वद वर्षापर्यंत इथे सगळे वारकरी सामील होतात. पंढरपूरच्या वारीमध्ये जसे एवढे खेळ होतात तेवढे सगळे खेळ आपण इथे या वारीमध्ये करतो. अंदाजे सोळा प्रकारचे खेळ आहेत. आता आपण बघितलं, आपण अश्वरिंगण केलं, आता इथे उभं रिंगण होईल, मासा आहे, फुल आहे, खूप प्रकारचे इथे खेळ आपण वारीमध्ये साजरे करतो. तुळशी वृंदावन आहेत, विठोबा रखुमाईच्या मूर्त्या आहेत, पालखी आहे, मुलं सजवलेला अश्व आहे, लहान मुलं आहेत. खूप उत्स्फूर्तपणे तुम्ही बघत असाल मुंबईकर या वारीमध्ये असे सहभागी होतात दरवर्षी.
ही वारी कुठून ते कुठपर्यंत
ही वारी ठाकूरद्वार नाक्यावरून आपल्या पंढरीनाथ मंदिरापासून ही वारी सुटते. तिकडनं वारी निघाल्यानंतर आपण गायवाडी स्वामी समर्थ मठ, सदाशिव क्रॉस असा प्रवास करून अंदाजे चार तास ही वारी चालते आणि आपण पुन्हा पंढरीनाथ मंदिरामध्ये या वारीची सांगता करतो. तिथे महाआरती होते, महाआरतीने उत्सवाची आपण सांगता करतो.
एकंदरीत ही वारी सुरू झाल्यापासून ते शेवट करेपर्यंत साधारण कितीचा वेळ या
वारी मंदिरामध्ये आरती करून वारी निघाल्यापासून तुम्ही बघाल अंदाजे चार तासाचा हा कार्यक्रम आहे. चार तासाच्या या कार्यक्रमामध्ये तुम्ही म्हणाल तर एक हजार बाराशे पासून लोक या वारीमध्ये असतात आणि एक वारी पूर्ण संपूर्ण वारी संपन्न होईपर्यंत चार ते पाच हजार लोक या वारीचं दर्शन घेतात. धन्यवाद.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण.
मी गिरगावच्या वारीमध्ये गेले बऱ्याच वर्षापासून सहभागी होते आणि दरवर्षी मला इथे यायला खूप आवडतं. ज्यांच्या ज्यांच्यासाठी वारी चुकते त्यांना इथे वारीचा आनंद घेता येतो. आणि गिरगाव म्हटलं की आपलं सगळे मराठी सण परंपरा याचं एक वेगळं नातं आहे आणि ते इथे बघायला मिळतं. त्यासाठी मी नेहमी सगळ्यांनाच आवाहन करते की तुम्ही या या वारीमध्ये सहभागी व्हा. आज मी झाले, मला खूप आनंद होतो. Thank you. वारीमध्ये माणसांचा उत्साह प्रचंड असतो आणि खूप मस्त वाटतं. आता तुम्ही बघू शकता, बरेच खेळ सुद्धा होतात, दरवर्षी होतात, यावर्षी होणार आहेत. आणि यंदा तर पावसाने सुद्धा आम्हाला छान अशी संधी दिलेली आहे. पाऊस पण नाहीये, त्यामुळे आम्ही खूप एन्जॉय करतो. Thank you.
Ramakrishna Hari माऊली. दरवर्षी आषाढी एकादशीच्या आदल्या रविवारी आपण गिरगावात दिंडीचं आयोजन करत असतो. ज्या नागरिकांना, ज्या गिरगावकरांना पंढरीच्या वारीमध्ये जाता येत नाही, जाणं शक्य होत नाही, त्यांच्यासाठी आपण आषाढी एकादशीच्या आदल्या रविवारी आपण इथे वारीचं आयोजन करतो. जसं पंढरीच्या वारीमध्ये जसं खेळ घेतले जातात, जसं नाम भक्ती नामामध्ये रममाण होतात, तसं आपण इथे त्याची प्रतिकृती करतो. प्रति वारी तशी आपण इथे करतो. मोठ्या संख्येने तरुणाई, फक्त गिरगाव नाही तर इतरही मुंबईतल्या सर्व भागातले इथे लोक येतात.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं वारकरी आळंदीपासून पंढरपूरपर्यंत, देहूपासून पंढरपूरपर्यंत, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं दिंड्या पताकांचे भार खांद्यावरती घेऊन निघालेत. गळ्यात तुळशीच्या माळा आहेत, माथ्यावरती तुळशी वृंदावन आहे, गळ्यात हातात चिपळे आहेत, टाळ आहेत आणि मुखातून अखंड हरिनाम सुरू आहे. असा सगळा सोहळा गेली साडेसातशे वर्ष महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पंढरपूरपर्यंत जातोय. कुणाचं बोलावणं नाही, कुणी वाट बघणारं किंवा कोणी सांगावा धाडणारं नाही, फक्त विठू माऊली आहे जी या सगळ्या वारकऱ्यांची वाट बघतेय.
आणि हा सगळा सोहळा गिरगावात घडतो आमच्या. यांना आळंदी ते पंढरपूर, देहू ते पंढरपूर अशी वारी करता येत नाही, पण वारीची इच्छा मात्र खूप असते. त्यांच्यासाठी गिरगाव वारकरी संप्रदायाने गेली अनेक वर्ष, हे सोळावं वर्ष आहे आमच्या गिरगावातल्या दिंडीचं, आणि हा सोहळा खूप उत्साहाने, खूप आनंदाने, म्हणजे आषाढी एकादशीच्या आधीचा जो रविवार आहे त्या दिवशी आम्ही साजरा करतो. माऊलींच्या पालखीमध्ये माऊलींच्या पादुका असतात, विठोबा रुक्मिणीची मूर्ती असते आणि सगळे गिरगावकर या सगळ्या वारीमध्ये आम्ही सामील होतो. खूप आनंदाने, खूप उत्साहाने गिरगावातल्या सगळ्या देवळांच्या मार्फत हा सगळा सोहळा रंगतो. त्यामुळे विठ्ठलाच्या देवळात हा सोहळा रंगलाय. आता स्वामींच्या मठात आम्ही जातोय आणि पुन्हा पादुका घेऊन ही प्रदक्षिणा करून आम्ही विठोबाच्या देवळात पुन्हा एकदा जाऊ आणि हा सोहळा संपन्न होईल.
नक्कीच. त्याचप्रमाणे आता जर पाहायला गेलं तर मुलींमध्ये तरुण पिढीने जास्त सहभाग आपल्याला वारीमध्ये पाहायला भेटतो आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो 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 सगळ्या मुली, सगळी तरुण मंडळी पारंपरिक वेशामध्ये यात सहभागी होत आहेत. आपण पाहताय माझ्या मागे रिंगण आहे, रिंगण सुरू आहे. त्याच्यानंतर फुगड्या घालतायत मुली सगळ्याजणी. घोड्यावरती एक छान आमचा छोटा बालक स्वार झालाय. त्यामुळे सगळ्या ज्या आपल्या वारीच्या ज्या प्रथा परंपरा आहेत त्या परंपरा जपत गिरगावात हा सगळा सोहळा साजरा होतोय. खूप आनंद आहे.
नक्की, धन्यवाद.
Thank you.
Vitthal.
Jai Hari.
सर्वात प्रथम हे माझं पहिलं वर्ष इथे वारीला यायचं. मला माहिती नव्हतं की गिरवा गिरगावमध्ये एवढी छान वारी होते. मला इंस्टाग्रामवरती जर स्क्रोल करताना एक रील दिसली की इथे वारी होते आणि माझी खूप इच्छा होती की पंढरपूरच्या वारीमध्ये मी सामील व्हावं, पण कामाच्या ह्याच्या गोंधळामुळे होता आलं नाही. तर गिरगावमध्येच वारी होते हे ऐकून मला खूप आनंद झाला आणि मी इथे आले.
तुम्ही म्हणालात की हे तुमचं पहिलंच वर्ष आहे, आता तुमच्या मनात अनेक तुमच्या वर्षानुवर्षासाठी काय निश्चित झालं असेल?
हां, खरं तर वारी ही शब्दात न सांगण्यासारखी गोष्ट आहे, ती अनुभवल्याशिवाय कळत नाही. त्यासाठी खास करून वारीमध्ये सगळ्यांनी इथे आलं पाहिजे असं मला वाटतं. जे कोणी मुंबईच्या नियरबाय राहत आहेत त्यांनी ह्या वारीला नक्कीच पुढच्या वर्षी आलात तर खूप छान होईल.
नक्कीच. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
माऊली विठुरायाच्या भक्तगणांना जिथे पंढरपूरची वारी ज्यांना सहज शक्य होत नाही आपल्या मुंबईच्या धकाधकीच्या जीवनामध्ये, ते आवर्जून गिरगावच्या वारीमध्ये सहभागी होतात. आपल्यासोबत आहेत ऋतिक, जाणून घेऊया त्यांच्याकडनं. गेली चार पाच वर्ष ते येत आहेत वारीमध्ये. ऋतिक, आपला अनुभव कसा आहे वारीतला आणि काय अनुभवायला मिळतं, विशेष काय आहे?
अतिशय सुंदर. या मुंबईच्या दगदगीतल्या जीवनामधून जे लोक आजचा दिवस काढतात, आपल्या इथे ठाकूरद्वार येथे विठ्ठलाचं मंदिर आहे, आपल्या देवांचं मंदिर आहे, तर तिथून ही आपल्या गजर करत, माऊलींचा गजर करत ही पालखी सोहळा चालू होतो. ते पूर्ण ठाकूरद्वारपासून मंगलवाडीतून येऊन आपल्या मठाला भेट देऊन ही ही पालखी पुढे जाते. तर गेल्या चार पाच वर्ष मी हे अनुभवतोय आणि हे इकडे असेल असलेल्या मराठी जे अस्मिता जपणारे जे लोक आहेत, जसं तुम्ही बघता गिरगावचा पाडवा, तसं हे आहे गिरगाव वारकर वारकर वारकरी संप्रदाय. गिरगाव वारकरी संप्रदाय हे आयोजित केलेलं असतं गिरगावची दिंडी. तर ही दरवर्षी तुम्हाला ह्या दिवसांमध्ये पाहायला मिळेल, जेणेकरून जी आपली देहू आळंदीवरून निघते वारी, त्यांच्या दिवसांमध्ये ही एक रविवार पकडून असते ही वारी असते. तर ही पुन्हा नक्की तुम्हाला अनुभवायला भेटेल पुढल्या वर्षी. आणि येत्या जी आषाढी एकादशी आहे तेव्हा इकडच्या जे विठ्ठल मंदिर आहे तिथेही मोठी पूजा घातली जाते. तर कृपया करून जर वेळात वेळ काढून दरवर्षीप्रमाणे तुम्हाला जर ही अनुभवायची असेल तर नक्की या गिरगावात. धन्यवाद. जय जय माऊली.
ठीक आहे. रामकृष्ण हरी माऊली. हा दिंडी सोहळा माळशिरस, पंढरपूर किंवा मंगळवेढ्यातील नसून आपण आहोत दक्षिण मुंबईतील, आपल्या महाराष्ट्रातल्या दक्षिण मुंबईतील गिरगावात. गिरगावातील हा दिंडी सोहळा सुरू आहे. मोठ्या संख्येने भाविकांना पांडुरंगाच्या दर्शनासाठी जाता येत नाही, पण गिरगाव गिरगावमध्ये हा कित्येक वर्ष दिंडी सोहळा आयोजित केला जातो आहे आणि आपण पाहू शकता खूप मोठ्या संख्येने भक्तगण, पांडुरायाचे भक्तगण आलेले आहेत आणि उत्तम असा प्रतिसाद या दिंडी सोहळ्याला मिळालेला आहे. रामकृष्ण हरी. कॅमेरामन विशाल राणेसह रोहित तांदळगावकर, loknirdhaar news.